अरे बाई, एवढं मोठं धुणं अगं मानसी कवर मोबाईल मध्ये बघा बघायचंय. हा कर ना जरा काम धंदा करू लाग ना जरा. हा
हे बघा जाऊ बाई, आमचे हे मला काय म्हटले लग्नाच्या अगोदर, मी तुला राणीसारखं जपन, तुला काम नाही करून देणार. मग राणीसारखंच राहते मी.
अगं राणीसारखं राहायचं पण आता खटल्याचं घर आहे, जरा करावं काम धंदा. कळतं का नाही तुला? एवढी मोठी धुणं धुतलंय मी दोन वल्ली, हा एवढी मोठी भांडी घासल्यात, आबाळ आलंय, मला शेळ्यांना खायला आणायला जायचंय अजून.
अहो अहो तुमचा आवाज माझ्या व्हिडिओ मध्ये येतोय, जरा शांत बसा. पट्टी लावा जरा तोंडाला तुमच्या.
तुझ्या व्हिडिओ मध्ये येतोय म्हणजे काय माझा व्हिडिओ काढीत बसले काय काम सोडून? वय
तुमचा कशाला काढू? तुम्ही लई हिरोईन लागून गेला का तुमचे व्हिडिओ काढायला? मी माझा व्हिडिओ काढते,
हा हिरोईन लाग मग. अगं तुला हिरोईन लागून गेली मग तू काढ तुझं.
मग माझा मीच काढते की.
हा काढ.
हा करा का खूप काम ते बघा, भांडे राहिले इथं बघा, त्याला साबण राहिलं तर नीट चोळा.
नवऱ्याने नवऱ्याने पूर्ण हा साबण राहिला मग तुला काय डोळा गेल्यात काय? उठून घे की पटापटा घास की.
तुम्ही घासताय ना भांडे, मग तुम्ही नीट चोळा, कळलं का?
हा नीट चोळा म्हणजे मी नीटच चोळते, तुझ्या आधी आलेली आहे मी, मला माहिती आहे घरातली कामं.
हम्म. मग तेच म्हणते, माझ्या आधी आलाय ना, मग माझ्या आधीच काम करायचं.
तुझ्या नाही असं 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 करून बघत बसायचं मोबाईल मध्ये नुसतं.
हम्म, माझ्या माझ्या मोबाईलला काय बोलायचं नाही आता सांगते.
वाकडं तोंड करायचं नाही बरं का तुला, मी सांगून ठेवते.
मग मला पण असं बोलायचं नाही हात वगैरे करून.
हा हात वगैरे करून तू बोललेलं जमन काय?
हा मग मी बोललं जमनच. तुम्ही पहिलेत ना, मग नीट सहन करायचं, कळलं का?
जमनच. अगं लाज धरावा जरा, हा काम धंदा करावा जरा. मी तर मरायला लागले कामाने. हा
हम्म, करा गपचूप काम, मला काय सांगता?
जाते शाळांना खायला प्यायला घास बीस कापून आण पळ.
नाही फुट, मी नाही करत तसलं काम, मला नाही आवडत.
काय म्हणली?
तुम्ही करा, तुम्ही चारा घालू घाला, मला सांगता काम करायला.
अगं पण लाज धर ना जरा, उरक नाही ती भांडी तरी नेऊन ठेव ना जरा. अगं किती जीव घेतील किती जीव घेशील?
काय हो, मगाच्यापासून बघते मी तुम्हाला, नुसतं किर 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 करता तुम्ही. लाज वाटते का तुम्हाला मला हे करायला?
मी किरकिर करते का?
हा तुम्हीच करता किरकिर.
अगं मी काम करते म्हणून किरकिर करते.
हा काम करता म्हणून किरकिर करतास का?
हा
मी काय करतच नाही नाही का असं करता तुम्ही?
काय करते तू काम? काय करते का?
केला होता परवा स्वयंपाक.
परवा आणि दोन दिवस काय हॉटेलात गेलती काय जेवायला?
हा केला होता, पण केलं ना.
अगं मी केलता स्वयंपाक परवा दिवशी. हा चपात्या भाजल्या म्हणजे केला तेवढा स्वयंपाक, असं केला का तू?
हा पण काय का होईना केलं ना मी. हा असं थोडे बसून राहते मी, काही ना काहीतरी करतेच ना.
अगं पण लाज धर ना, आभाळ आलंय, पाऊस येतोय ना, पाऊस येईन, त्या शेळ्यांना खायला आणायचंय. हा
अरे देवा, पाऊस येणार आहे का? मला तर भिजायला लय आवडतं, आता मी मस्तपैकी भिजणार.
अगं बाई, अगं लाज बीज आहे का नाही तुला? तू सासर घरी आलेली आहे. हा जरा काम धंदा कर की.
ओ काय हो सारखं कट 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 करता तुम्ही?
उचल ती भांडी, भांडी उचल.
मी का उचलू? तुम्ही उचलायचं ते तुमचं काम आहे, ते माझं नाहीये.
अगं केलं ना मी आता भांडी घासलं, तुला उचलायला काय फाशी आली का?
हा आली फाशी मला.
तू आई बाबाची तर कामच करीत नव्हती का?
नव्हते करत मी आई बाबाच्या इथं काम, अजिबात नाही.
अजिबात?
मला मला राणीसारखं ठेवतात माझ्या घरचे, तसंच मला हे पण म्हणले होते.
अगं काय बोलते? हा अगं बाया राणीसारखी, लय राणीसारखी रा रा राणीसारखीच राह तू.
मग तुम्ही पण लय मोल करीन सारखे याला.
मला मोल करीन म्हणती, मला मोल करीन म्हणती, मला मोल करीन म्हणती, होय मला मोल करीन म्हणते.
मग तुम्ही काय
अगं लाज धर जरा. मला मोल करीन म्हणते, मी मोठी जाव आहे तुझ्या मोठ्या बहिणीसारखी आहे.
मग मी ह्यांना बोलू ना, तुम्ही मला हाणायला येताय म्हणून.
हा बोलव बोलव, मी काय हाणायला लावली तर तुला काम सांगायला नको काय मी?
मग आता आता काय करतो तुम्ही? भेट घ्यायला निघाला होतं मला मारायला.
अगं पाठीमागं सारलं, तू माझ्या अंगावर आल्यामुळे मला लागलं ते, म्हणून मी पाठीमागं सारलंय.
माझ्या हात उचलला ना तर बघा मग. एक तर मला सहन होत नाही, मला कोणाला मारता पण येत नाही.
हा मोबाईल मध्ये बघून दिल्यावर लय तिला खुश. आता काम सांगितल्यावर नाटकं करायला लागली काय, डोळ्यातून पाणी आणायला लागली बाहेर.
मग तुम्ही शांत बसा बरं का, मगाच्या पासून बघते नुसतं मला बडबड करताय. मग कारण तुम्ही एवढं काम तुम्ही केलं काय होतं का?
मी केलंय म्हणूनच बडबड करते.
हा तुम्ही केलंय म्हणून बघते लय दिवसापासून दिवे लावताय.
हा नुसतं वाट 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 काम करायला गे, काम करायला फाशी आली तिला, मोबाईल मध्ये बोट घालीत बसती. अगं वाटलं पाहिजे मनाने काहीतरी.
ओ काय वाटलं पाहिजे?
हा दोन दोन तीन तीन टाइम खायला कळतं आणि काम नाही कळत काय? गोष्टी भांडी कोणाची आहेत काय, माझी आहेत का एकटीची?
अहो रील वगैरे केलं ना थोडस इन्कम सुरू होईल म्हणून मी जास्त फोन मध्ये डोकं घालते.
अगं बाया का तुझी रीलची इन्कम यायची माझ्या उपयोगाला काय?
उपयोगाला कसं काय नाही येणार? घरातला किराणा भरत जाई ना मग मी.
मग आता मग आता मला तर काम कोणतं चुकणार नाही, तू करते काम करा म्हणजे आता मी करतेच बाई.
मग करा.
हा तुला आली आता म्हणतात ना मागून आली आणि तिकट झाली. हा
हा आई तिकट. चला उचला ये.
हा आहे तिकट, बोलायला तिकट आहे, कामाला तुम्हाला काम सांगायचं नाही, मी सांगायचं काम.
अहो उचला.
तुला करता येणार ना ते काम?
बर करा, तुम्हाला जे करायचं ना करा.
अगं जरा लाज धरती, उचल भांडी, मला शेळ्यांना खायला आणायचंय. हा काय बाई लाजच नाही या पुरीला अजिबात. हा ऊन ऊन वाढायला लागलंय, शेळ्यांना खायला आणायचंय, एवढं मोठं धुणं धुतलंय, भांडी घासल्यात. हा अजिबात लाजच नाही बाई तुला काहीच. अगं मानसी जरा लाज धर, ते मोबाईल दे इकडं.
ओ तुम्ही माझ्या मोबाईल हात कस काय लावला? तुम्हाला कळत नाही का मी रील करते?
अगं रील करते पण काम धंदा झाल्यावर करणार रील, तुला कामाला टाइम आहे का नाही?
अहो ह्या टायमिंगला सनलाईट पण चांगली येते, त्याच्यामुळे मी आता करणार आहे काम तुमचं, तुम्ही करा.
हो ना, तुला मला वाटतं तुला अशी
केस नाही पकडायचे.
केस नाही पकडायचे, केस नाही पकडायचे.
आओ, आओ, मला मारताय.
हा
काय तो माझ्या हात उघडायचा नाही, नाही तर मी पण बुक आउट करेन मग.
कर बरं, कर बरं बुके दाव काम धंदा करून.
तुम्ही हाय मी केवढीशी, तुम्ही केवढ्या, मी कसं तुम्हाला मारू?
मी काय एवढी झाडे काय तू खायला घालते काय?
काय चालली तुमची भांडण?
काय चालले म्हणजे?
हा,
बरं झालं तुम्ही आला, समजून सांगा.
हा पागडी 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 काय समजून सांगायचं?
अहो लेकरू लिहायचं तुम्हाला समजत नाही का?
त्या भांडी भांडी बिंडी घासायला कळत नाही का? एवढं मोठं जुनं धुतलं, भांडी घासलं, मग शेळ्यांना खायला आणायचंय.
होय खरं, समजून घ्यायचं दादा.
काय समजून घ्यायचं?
हा, आणि असं लहान लेकरांनी,
लहान आहे ना मी,
लहान आहे का ती? आता लग्न करून आली, लहान आहे का ती?
अहो लहानच म्हणायचं बाई.
कशाची लहान आहे?
हा,
कशाची लहान आहे? बोलायला कळतंय तिला सगळं.
आपल्या लेकरावानी होईन थोडा त्रास.
काय लेकरावानी? मग लेकरावानी म्हणून करते ना, बोलायला कसं करते?
लहान जाऊ बाई आहे ना मी तुमची.
ए जीप चाल
ए,
नाही, मारू नका मारू नका मारू नका लेकरू, अहो समजून घ्या बाई तुम्ही.
चर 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 करते तिची. हा
हा?
समजून घ्या बाई म्हणजे.
माझ्या जागेवर तुमची छोटी बहीण असती, तुम्ही तिला असंच केलं असतं का?
तुम्ही भांडणं मिटवायला आला का वाढवायला आला?
अहो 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 तुम ओ ओ बाबा, हिच्या आयला ही- ही- हे सरपंचाला त्यांना जाऊन सांगतो बाबा.
भांडणं मिटवायला आला का वाढवायला आला? वाढवायला आला होय, वाढवायला आला का मिटवायला आला? काय ग आता बरं वाटलं ना तुला शेजारी पाजारी येऊन माझ्या संग भांडतात तुझ्यावरून? होय हा बरं वाटलंय ना?
नाही.
उठ उठ उठ, ती भांडी घे चल आतमध्ये.
हा मी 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 ते करू नाही करत, जा.
हा हा मी आता ना भांडी नेऊन ठेवते, आता ह्यांच्याकडे बघते जरा.
बापरे बाबा, हे वाईट काम तुझ्या ह्या बायांचं, बाया सगळ्यांना नादी लागू, बायांच्या नादी नाही लागत. होय.
हा इकडं कुठं?
काय कर अहो, काय त्या बायांची तुमच्या भांडण, काय ती तरान, लय बायांची काढायचं भांडण चाललंय तुमच्या घरी.
आमच्या घरी.
मग काय लोकात आता काय सांगा, खरं सांगतोय, इतकं भांडण चाललंय.
काय नका सांगू.
मी सोडा गेलो तर मला मारवाला.
हा निघून आली इकडं.
अ मग तिथे काय मार खायला राहू काय?
अरे आमच्या घरी भांडण्याचं कारणच नाही पडत.
आता आम्हाला सांगते काय कारण आहे तुमचं, ते बायांची भांडणे, दुसरं काय नाही.
अरे घरी गेलं पाहिजे, घरी जाऊ दे, नंतर काम होतं. हा बरं येतो ना.
हा नको नको नको, आताच बळच वाचलोय बाबा, नको नको, तुपला तू तुझा.
हा अरे मग गेलं पाहिजे पटक्यास घरी. भावाला फोन करतो, फोन करतो पटक्यास, फोन बी करतो. हा भाऊ, हॅलो भाऊ, कुठे? अरे लवकर घरी ये, घरी लवकर ये, लवकर ये बाबा घरी. ते आले घरी सांगतो तुला, पण तू लवकर ये, लगेच ये. मी बी घाई घाईतलं घरी चालू आहे. हा हा बरं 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 ये ये ये, ठेव ठेव ठेव. घरी भांडण काय तरी सांग, येतो जातोच मी आता एकदा.
सुनबाई, जेवायला वाढा.
ए मानसी, मामंजीला जेवाय वाढ बरं, भूक लागली असून काम करून आले जा. ए मानसी, अरे मानसी जेवाय वाढ ना मामंजीला.
काय? अहो तुम्ही वाढा की जेवायला का प्रत्येक वेळेस मीच वाढायचं?
अगं थोडी लाज धर, आपला सासरा आहे, जेवाय वाढ. हा मीच काय बघतो, थांब आता मी वाढते जेवायला.
हा कवर कवर पोसायचं बरं या डांगऱ्याला, तुम्हीच सांगा बरं. हा
अगं कवर पोसायचं म्हणजे?
मग कवर गिळायचं, सारखंच गिळायला लागतं यांना दोन दोन मिनिटालाच. मग अशीच नाश्ता करून गेलतो की किती गिळाता
अरे मागाशी म्हणजे आता दुपार झाली, मी सकाळी नाश्ता करून गेलो.
का?
काय चाललंय ना तुमचं?
कुठं काय?
अहो भाऊजी जेवाय वाढ म्हणते, मा म्हणजे जेवायला दे म्हणते, तिला म्हणलं जेवा वाढ नुसती रे मोबाईलच.
असू द्या चोवीस तासाला.
पण रानापर्यंत तुमच्या कानावर तर रानातले काम करावं तुमच्या मध्ये यावंच पाहिजे.
अहो मी मोलकरणी वाणी नुसती काम कामच करीत राहते. मला काय नुसता जीव घ्यायचं काम चाललंय काय?
काय झालं रे?
अहो तुम्हीच म्हणलं होतं ना राणीसारखं ठेवणार मला.
रान चालवून घरातले काम करू नाही काय?
घरातले काम हे काय मला यासाठी आणलं का भांडी बिंडे घासायला? मग
अरे दादा, मग कशाला बोलावलं?
घरात हा बरं झालं आला बा तू.
लग्नाच्या अगोदरच म्हटलं होतं मी काही काम करणार नाहीये, मला आवडत नाही. त्यावेळेस बरं कबूल केलं, मग ना आता म्हणता
कबूल नाही, घरातले काम स्वतः तरी करायला पाहिजे ना.
नाही करणार मी. काय करतात मग?
अरे तुला बी कळते का नाही? तू मोठी आहे तिच्यापेक्षा.
अरे मी जीव का तुमचीच भांडणं ऐकू?
अहो पण मी काम करते ना, प्रत्येक काम करते ना, मी काय कोणतं
हा
या या म्हाताऱ्याला पण सारखंच गिळायला लागतं.
काम करीत नाही.
मग काय तर कवर स्वयंपाक करायचा.
शांत राहा, शांत राहा तू.
बघ बघ तुझी बायको बघ.
हे बघा मला काय जमणार नाही. मी काम करून करून लागले मरायला, धुणं बाजवायचं, भांडी घासायची, गुरांचं उरकायचं, घरातलं उरकायचं, मला जमणार नाही.
आता आहे ना
मी आपण मला डायरेक्ट व्हायली पाहिजे, मला नाही जमायचं. ही काय
हे तर
अरे
हा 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 बोलणार होती.
हे तर मीच बोलणार होते, मलाच नाही राहायचं तुमच्या सोबत.
अरे वहिनी तुका बस काय म्हणजे तू जमणार नाही?
हा मला नाही जमणार.
अरे बारीक आहे ती, तुझ्या लेकीसारखी, तुला समजून घेता येत नाही का तिला?
नाही नाही तरी पण नाही जमणार, मला नाही
हा
तू बेटा, पण मी काय सांगतो, ज्यासाठी आली ना ती स्वतःच काम करू शकत नाही.
जमणार, मला नाही जमणार. मी काय मूल करीत नाही सारखीच कामात.
ठीक आहे, करेन मी स्वतःच काम.
आई तू माग लागून बाया लावल्या होत्या का कामाला?
मग
मग आता हे हे थोडंफार करायला पाहिजे ना.
अरे मी जीव का तुमचीच भांडणं ऐकू नका.
करीन ती करीन, सव्वा लाख लाख राहील.
शांत बसा. हा मी ना स्वतःच करेन ना,
काय शांत बसा.
हम्म
हा करेन मी स्वतःच, पण व्हायला झालं ना मगच करेन मी स्वतःच.
तू वायल्याचं काय करून पडले? आम्ही लहानच्या मोठे एकत्र
बघ
घे काय बाई घे घे
होतो.
हा मग आता ना
ए
वायला निघाल्या घे.
पुढं.
दादा, काना मागून आले ती खाली झाली, व्हायला पाहिजे म्हणती.
हा वायला निघाल्या, वायला निघाल्या पण
अहो पहिली गोष्ट तुमच्या बायकोनीच काढलं की पहिल्यांदा व्हायला व्हायचं म्हणून, मी तर फक्त प्रोत्साहन दिलं त्याला.
हा निघायचं निघायचं.
लय सांगता झाला मी तर काय सांगतो ते, आम्ही लहानच्या मोठे एकत्र राहिलो, तुम्ही दोघी बाहेर आलात तर लगेच सुरू केलं पाहिलं.
हे बघा मला जे काम होत नाही माझ्या हाताला, तुम्हाला तर माहिती माझ्या हाताने लगेच चिरा पडतं काम केल्यावरती, त्याच्यामुळे मी काही काम करत नाही.
नाही मला पण नाही काम होत आता, मी पण कंटाळा आलाय मला काम करून करून.
आणि सारखं सारखं मला टोकतात, हे कर ते कर ते कर हे कर.
अगं मग कोण का- गावात येणार करायला? आपणच करावं लागेल दोघे पण दोघे.
तू लहान आहे ना,
हा
हा हो
लहान आहे का नाही? मग थोडं ऐकलं कमी पण आहे का तुला?
मग मी लहान आहे ना, मग ह्याने मला समजून घ्यायला नको का?
मग काम केलं काही कमी पण आहे का तुला?
काय
आपल्याला वाटणी म्हणजे वाटतेच पाहिजे, मला काय माहित
तुम्ही
हो वहिनी,
नाही.
शांत बसा हो.
तुला
वाटणी म्हणजे वाटणी.
हे बघा
वहिनी तुला लय पारा चढलाय आता.
हा
लहानपणापासून आहे ना मी घरात एकही काम केलं नाही माझ्या माहेरी, मग मी इकडंच का करायचं?
आई बापा कर अगर करू नको याचं घेणं देणं नवरा तिकडे आल्यावर करावंच लागतं.
हा नाही करणार मी.
नवऱ्याचं आणि बायकोचं एकत्र काम बायकोला करावं लागतं.
ए अरे का भांडत आपण आणि काय वाटून घेता तुम्ही?
हा
अरे तू चार चार फळं आणली तुझ्या घरून, तू चार चार फळं आणली, तुम्ही वाटून घेणार का? घ्या तुमची चार फळं आणि निघा तुम्ही.
काय?
सगळं वैभव माझं आहे, सगळं मी केलेलं आहे.
आता बरे का,
एक मिनिट,
तुमची चार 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 फळं उचला, निघा.
बरे का? वाट्या वाट्या
म्हणजे तुम्ही यांच्या नावावर काहीच केलं नाहीये तर
अजिबात काय नाही, नाही देणारही नाही.
बघा.
राहायचं नीटनेटकं राहायचं, नाही निघायचं.
तूच बघ, आम्हाला बघा म्हणून सांगता तुम्हाला सुचलं दोघी नाही.
झालं का तुमच्या भांडणामुळं या काय बा आम्हाला भेटला आज.
नीटनेटकं समजूत्याने राहता येत असलं तर राहा.
मग तुमच्या बायकोला जेव्हा वाढायला बी नाही जमलं बाई.
तो एक माणूस सांभाळा आहे ना
ठीक आहे सांभाळ.
आता जड काढ.
हम्म काढली.
वळणच नाही तिला अजिबात. मोबाईल मोबाईल हातात.
अरे लागण वळण, तू बी थोडं समजून सांगितलं पाहिजे, लहान आहे ती, थोडं समजून सांगायचं आणि तू बी थोडं ऐकलं पाहिजे.
पण दादा मला वाटतं हे असं नाही मिटायचं बरं का दादा, ही घरची घरी मिटणारच नाही.
मला ना आता लय टेन्शन आलं बरं का. हो, पण आता काय करू आपण, पाटलांना बोलून घेऊ.
नाही त्यांना बोलावंच लागेल, घरची घरी मिटू शकत नाही बाया ऐकणार बी नाही.
हा लावा फोन, लावा फोन.
त्याच्याशिवाय ना तू ना
थांबा, मीच लावते फोन.
तू नको लाव, लावा तुम्ही फोन.
का?
तू नको लावू, लय हुशार आहे मला माहिती, नको लावू.
शांत राहा तू का आता ते पुढचं बोलत.
सारखी पुढं पुढं
होऊन द्या वाटण्या तर वाटण्या.
हा हॅलो हॅलो, हा पाटील दरेकर बोलतोय. थोडं घरी टाईम असला तर येणार आमचे थोडं भांडण चालू होतं. हा या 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 ठेव का, या आम्ही वाट पाहतो.
त्यांना म्हणा तुमचं काम साईडला ठेवून या पहिले इकडं.
सांगितलं त्यांना, ते येतात सांगितलं बरे.
लय लय हुरळून गेली बरं का.
तिला नुसतं उतावळी झाली ती.
हा का वाटणी भेटणार असं झालंय तिला.
पाटील बी असा माणूस आहे, पाटील बी असा माणूस आहे, फोन करतो हजर राहतो कोणाच्या बी कामाला, आपल्याच नाही कोणाच्या कामाला. गावातलं पाटील आहे म्हणजे पहिले काम सोडून हजर राहतो, पहिले स्वतःच काम. आणि तू तर काय बाबा बाई थोडंफार सुद्धा समजून घ्या, बारीक आहे ना तू,
मग कशाला आणलं मला बारीक आहे तर मी?
बारीक आहे म्हणजे
काय बाई या माणसासोबत बोलावं का नाही असं झालंय मला, डोक्याला ताप झालाय नुसता.
ताप आम्हाला झाला आहे.
थोडंफार पण समजून घ्यायला नको म्हणते मला. मला नाही होत, माझ्या घरच्यांनी लाडाने वाढवलेलं आहे मला.
अगं कवर समजून घ्यायची अशी एवढी एवढी शिका तू, कवर समजून घ्यायची का?
हे बघा
भांडी घासायचं तुझं काम नाही? हा गुरांना खायला आणायचं तुझं काम नाही?
काय ना सारखं काम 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 मला लावा बरं येत मग सारखं काम काम करता तर.
आणि पैसे कोण द्यायचे कामवालीचं?
अरे पण थोडंफार तू बी काम शिकलं पाहिजे, निवड अशी कवर राहणार तू.
पैसे कोण द्यायचं? कधी देणार पैसे, कधी देणार ते कामवालीचं?
बासराव मला वैताग आलाय आता.
ही ही परपंचात करायची मागे बरं का आता बया ठरवायची म्हणजे कामाला बघ दादा.
मला ना लय संताप आलाय.
आता असं कर, पाटला घेऊन ये.
नाही फोन करू आता येते पाटील, बघू काय करायचे ती.
ठीक आहे.
दोन गावचे दोनच्या दोन.
संजू आहे का?
हो या पाटील या या. बरं तुम्हाला बघ आहे का आले पाटील?
काय झालं, का पण बोलवलं
पाटील हां
पाटील नुसतं भांडण हे आमचे बी हे हे पोरगी बारीक आहे ना, आम्हाला लागली तर काम करून पाहिजे.
अहो काम करून करून मरायला लागले मी. मग
मला? नीट सांगा, एका एकाने सांगा कुणीतरी काय झालं.
बरं एक मिनिट. हां काय झाले आता, या दोघींचे घरी होते दोघी, या दोघींचे लय भांडण. आता मी तर राहणार होतो ना, भाऊ तुकडं बाहेर गेला, त्यामुळे घरी आलो, आम्हाला निरोप पोचला आणि घरी आलो.
बर, हा
तर यांचं भांडण चालले कशाला विचारतं, यांचं भांडण मी नाही काम करायचे, मी नाही ते काम करायचे. आणि परत नंतर शेवट शेवट राहणार भाऊला बोलून घेतला, यांचं काय चाललंय, आम्हाला आता वाट व्हायलाच पाहिजे, आता पारी वायलीवर आले, त्या टायमाला तुम्हाला आम्ही फोन केला.
पूर्ण व्हायला पाहिजे का तुम्हाला?
हो पाहिजे.
हा पाहिजे पाहिजे पाटील, मी तर जनावरांनी थकून गेले काम करून करून. ही महाराणी नुसती मोबाईल असं असं उरचं काय म्हणलं की भांडाय चालू करते.
अरे पण वाटण्या करून काय साध्य करणार आहे तुम्ही नेमकं?
हे बघा, माझ्या घरच्यांनी मला ऑलरेडी ना लय लाडात वाढवलेलं आहे, त्याच्यामुळे मला काही इथं काम होत नाही.
हिचे
तुला काम होतं भांडी कसंच काम व्हायला काय?
त्याच्यामुळं
थांबा, भांडू नका तुम्ही. बरं समजा वाटण्या करायचं लय तुमचं चांगलं होईल असं वाटतं ना तुम्हाला, वाटण्या करा तुमच्या.
हा
त्या म्हाताऱ्याला कोण सांभाळणार आहे ते ठरवा आधी.
बरं पाटील माझं काय म्हणणं,
मी बाय
मग
<laughs> मी का म्हणजे तुम्हाला म्हणायचं मी सांभाळन काय ना, तर नाही सांभाळणार मी.
बोल ना.
मी का सांभाळू बरं यांना?
आणि मग तू नाही सांभाळणार, मी पण नाही सांभाळणार.
नाही
नाही सांभाळणार?
नाही मी नाही मी पण नाही
अरे मग
हे चालले काय मागले
मी पण नाही
ए थांब, अरे
सगळे.
सांभाळणार, मी पण नाही सांभाळणार.
भांडू नका तुम्ही. जर वाटण्या करायच्या तुम्हाला मग म्हाताऱ्याचं काय,
मग बघून घेतील त्यांचं ते चट. मी का सांभाळू पण?
त्यांचं वय आहे का आता?
अरे पण तुम्ही वाटण्या करणार कशाच्या?
थांबा तुम्ही दोन मिनिटं.
कशाच्या माझी?
हे सगळं वैभव माझं आहे, सगळं मी कमवलेलं आहे, कष्टाने मी केलेलं आहे, आणि तुम्ही वाटण्या करता कशाच्या? चार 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 झाले तुमची, घ्या निघा. वाटण्या कुठं करायला निघाले तुम्ही?
बरं आहे का? बरं आहे का आता? व्हायला पाहिजे होतं.
जा तुमचं तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमची पोटं भरा.
अहो भाऊजी सांग ना, सांग
बघितलं? ओ सासरे,
पण मी काय एक मिनिट आताची गाडी काढ.
ना हिला थोडंफार काम करायला, काम करायला.
मी काय सांगतोय, तुम्ही दोन घरच्या दोन, आम्ही दोघं एकच लहानपणापासून, पण तुम्ही आल्या पार आमच्या घराचा पार.
हा
वाटवच केलं यांनी, चांगले केले पाहिजे.
अहो पण अर्ध अर्ध काम करायला हिला काही कळत नाही का? मी आता मरायला लागले ना, तुम्ही बघताय आता पंधरा वर्ष झाले मीच करते का नाही?
आणि तुम्हाला मी सांगतोय, तुम्हाला मी काय सांगतोय, तुम्ही जोपर्यंत एकच आहे.
अरे थांब, मला एवढ्यासाठी बोलवले ते तुमचं भांडण ऐकायला.
अरे कसं तरी आनंदाने गुन्ह्या गोविंदाने राहायचं तर पाटील हे
पाट पाट पाटील
म्हाताऱ्याला काय वाटतंय ते आधी ऐका, तुम्ही एकदम गप्प बसा.
काय लावलं यांनी?
बाबा बाबा काय म्हणते ते ऐक दादा, काय म्हणते बाबा?
बोला बोला, काय म्हणणे तुम्ही?
गुन्ह्या गोविंदाने राहायचं नांदायचं तर हे वाटण्या हे कोणी काम नाही करायचं, कोणी काय, हे काय लावलं यांनी? हे नाही होणार. वाटण्या अजिबात करायचं नाही. यांना पाहिजे यांच्या पद्धतीने यांनी जायचं आणि त्यांच्या पद्धतीने कमवून त्यांनी खायचं.
ही घर तुमचंच असेल ना?
घर माझं आहे, वैभव सगळं माझं आहे, मी स्वतः कष्ट करून हे कमावलंय.
आणि मग तुम्ही तुम्ही कोण वाटण्या करणार? कुठून आले वाटण्या करणार?
त्यांना म्हणते मी जे वैभव ते कमवले तुम्ही तुमच्या लेकरा बाळांसाठी तर कमवले, ते ते वाटण्या करा त्याच्या. मग
अरे तुमच्यासाठी कमावलंय, पण तुम्ही नीटनेटकं खा, वाटण्या नाही करून देणार मी. आहे ते कष्ट करायचं खायचं, वाटणी नाही कोणाला भेटणार.
बोला,
बरं वाटलं का आता?
हे बघा पाटील,
त्यांचा निर्णय हे, तुम्हाला काय वाटतं?
हा
पाटील माझं तर काय म्हणणं नाही, हिने मला अर्ध अर्ध काम करू लागली तर बरं आहे, नाहीतर मग मामांची पाया पडते.
बर,
मला काय वाटणी नको काय नको, मी तुमच्या पाया पडते, मला वाटणी नको.
तुझं काय बोल आता?
आणि पहिले
माझं मी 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 करेन यांना मदत, पण यांना मला शिकवावं लागेल ना, मला काही येत नाही.
हा मी शिकवीन की, शिकवीन.
अरे ती कवा नाही म्हणली, शिकवीनच ना तू.
मग ते तुला शिकवलं, तुला नाही द्यायचा.
अरे शिकवीन सगळं होईल. कोणी काय आईच्या पोटातून शिकून येत नसतं. तुझी शिकण्याची इच्छा पाहिजे, आकांक्षा पाहिजे. तू शिकण्याची जर आकांक्षा ठेवली तर हे होईल.
ऐकलं? अरे असं म्हातारा मिळणार नाही तुम्हाला.
आणि ते फोन कुठे पाटील? ते फोन कुठे?
तिकडे ठेवलाय तिकडे.
आणि परत त्या फोनच्या नादी लागले मग मी येतोय.
हा आणि तुम्हाला मान्य आहे ना?
असं नाही करायला पाहिजे यांनी. जी गोष्ट मला आवडते ती तुम्ही
तुम्हाला मान्य आहे का? जे
अरे
मला दूर
तुम्हाला मान्य
नाही,
ठेवता.
नसेल तुम्ही तुमचा माहेर गाठायचं बरं का.
ऐक ऐक ए बाळा ऐक, घरातली जर काम व्यवस्थित केली ना, मोकळ्या वेळात तू फोन घे ना, कशाला फोन काय म्हणेन तुला.
एक मिनिट.
पण तू जर दिवसभर त्या फोन मध्येच म्हणल्यावर कसं काय जमेल?
बरोबर आहे,
पण तू जर आणि या म्हाताऱ्याची काळजी घ्या, जपा चांगला आहे बिचारा.
बरोबर आहे तुमचं. मी बाबा खरंच चुकलं माझं.
पाटील यांनी जर म्हातारे तो हेळसांड जर केली तर आम्ही यांना इथे ठेवणारच नाही, गरज नाही यांची.
आता इथून पुढं कष्ट करा आणि खा.
आमचा आम्हाला आमचा बाप प्यारा आहे, तुम्हाला सांगतो.
पण विषय पाटील एक एक विषय असा आहे, तुम्ही दोघे एकत्र राहिल्या तर आपली चांगली प्रगती होणार, पहिली कंडिशन.
हा अरे तुमच्या नवऱ्यांचा किती जीव आहे एकमेकावर
आणि तुम्ही वायले काढ घ्या पा
अरे
ते विचाराने ना तुम्ही का असं करता?
एका जीवाने एका मुठीने जर केलं तर हे होतं.
तर तुमचाच परपंच सुधरेल का गावात सुधरेल दिले
म्हणतात ना,
आपल्या
वाटण्या वाटण्या.
अगं आपण दोघींच्यावरच घर प्रपंच चालतो.
बस.
बाया नीट राहिल्या तर गाड्यांचं काय नसतं, आपलं ऐकूनच नवरा भांडणं होत्या.
एकी जर असेल तर एकीचं बळ सगळ्यात मोठं असतं,
हा
बस झालं, तिला थोडं मार्गदर्शनाची गरज आहे तेवढी
हे जमेत ठेवा.
नाही, हिचा फोनच तिचा फोन हिचा हिचा फोनच
कर, बाकी काय सगळ्या व्यवस्थित आहे सगळं.
खरं तर नाही का, तुम्ही शांत बसा ना, मी बोलते.
काढून टाकी तुम्ही.
हो खरंच चुकलं माझं बाबा, खरंच मी परत असं नाही करणार आणि खरंच माफ करा मला की मी तुम्हाला एवढं सगळं वाईट साईड बोलले. आणि तुम्ही जाऊ बाई,
बरं आहे ना, आता तिने समजून घेतलं ना तर तुम्ही समजून घ्या, तिला समजून सांगा.
अगं तू माझ्या बारक्या बहिणीवाणी, मी काय तुला खरंच हाणीन का सांग बरं?
बघा अरे किती जीव आहे
खरंच चुकलं माझं, खरंच
बघा
एकमेकांचा, तुम्ही समजून घ्या.
तुला काम शिकवी, तुला येत
पाटील आले.
मी खरंच
ना तू विचार ना, थोडं करू लागत जा.
बर जाऊ तुम्ही आता संजू,
आपला आपला
मी खरंच नाही वागणार.
हो पाटील, तुम्ही आले.
चौघाचा परपंच आहे.
आता तुमचं लागलं रान केलं.
तुमचं पाय गुण चांगलं लागलं आमच्या घराला.
हा पाया पड माझ्या पाया पड.
आता तुमचं पाय ना तुमच्या आता आमच्या अंगात कातड काढलं ते तुमचं उपकार काय पाट्या हा.
बघा तुम्ही आले समजावून सांगितलं, ऐकलं का नाही? आणि सगळे असेच गुन्हे गुन्ह्या गोविंदाने राहा, कष्ट करा, कमवा, खा, जे आहे वैभव आहे, शेवट तुमचंच आहे. मी काय संगती घेऊन जाणार नाही आणि कोणी काय संगती नेलेलं नाही आणि नेणारही नाही.
हा खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट. हा अरे म्हातारा लय भारी मिळालाय तुम्हाला, घ्या समजून त्याला जरा. चलतो मी पूर्ण.
मानसी आपल्या पाटलांना चहा ठेव ना.
नाही नको नको आता आता कशाला जाऊ, तुम्ही राहा फक्त नीट.
जावा ना चहा. बर बर
झालं मला जपत ते फोन बंद.
चल चल ठेव आता आपल्याला चहा ठेव जा.
हा अ, बाबा तुम्ही जेवायला
बस
हा
बसला होता ना, बसा तुम्ही बरं का.
बस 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 बस
बर, आता वाडा गुन्ह्या गोविंदानी राहा, मला जेवण वाढा.
आणि मला बी आमच्या वाट हा.
मी अं, बा- हे, दादांना पण वाढा, मी
बर.
हो हो मी वाढते.
शेळ्यांना खायला घेऊन येते.
आणि मी रानात माझं काम चालू आहे, थोडं करून आलो.
बरं बरं मी शेळ्यांना खायला घेऊन येते.
हा उगं काम अर्धवट काम आता पण झालं असतं माझं.
जाऊ का मानसी,
हो
चल बस.
व्यवस्थित वाढा.
दादा जेवायचं नाही काय?
नाही, मी रानात थोडं काम राहिले ना, लय अर्जंट काम आहे, पण माणसं थांबले.
अ, आहो आहो बसा की तुम्ही बी. आहो खा आधी खाऊन घ्या मग नंतर करा.
नको नको, तुम्ही जे मी आलो माघारी, आलो
बर.
पण थोडंसं काय तरी.
माघारी. हा हा येतो मी हा.